हे वरणफळ तयार करत आहे. एक वाटी तुरी डाळ, अर्धी वाटी मसूर आणि मूग डाळ मिक्स केलेली अर्धी वाटी, हे एक घालून कुकरला एक तीन शिट्ट्या द्यायच्या आहे. पहा, तीन शिट्ट्या होऊन वरण डाळ तयार झालेले आहे. आणि आता हे फोडणी घ्याय फोडणी घालायची आहे. एक चमचे तूप, थोडीशी मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि लसूण, हिंग चिम थोडं आणि हळद छोटे चमचे टाकून हे आपण शिजवलेली डाळ आहे त्यात फोडणी घ्यायची, ओतून फोडणी द्यायची आहे. त्यात एक ते दोन ग्लास पाणी घालून आपल्या आवडीनुसार पाणी कमी जास्त करू शकता. आणि एक छोटी वाटी कोथिंबीर चिरलेली त्यात टाकून उकळी घ्यायची आहे. आणि चपाती पीठ मळलेलं ते छोटे छोटे वाटीचे गोल काप करून घेऊन उकळल्या व वरणमध्ये आपण टाकून घ्यायचे आहे. आणि दहा ते पंधरा मिनटं उकळी आल्यानंतर हे सगळं काप उकळी आल्यानंतर खायला घेऊ शकता आणि छान खाताना छान लागतं. हे पहा, तयार झालेलं आहे.